कोणाचं लगीन करायचं?
माझं उद्या.
उद्या का?
आता नाही.
पोरग बघितलंय का? पोरग बघितलं का?
बघितली आहे.
आहे का?
कारभार आहे का? कोणाला गेलाय?
बर, आणि भाकरी घालाय मला यावं लागेल की.
ये की.
हा.
ये की मटण खायला ये.
मटण खायला आणि भाकरी कोण करायचं?
म्हातारी.
कुठं आहे म्हातारी?
बरं.
अगं, म्हातारी किती दिवस आता?
मम्मी इकडे बघ.
बाळा, कोण आहे रे ते?
मम्मी.
कोणाची?
माझी.
बघू, दाव बर मम्मीला, दाव बर.
इकडे बघ.
मी आहे वे.
पप्पाची कोण आहे बाळा?
मम्मी.
हा, तुम्हाला काय म्हणला की पप्पाची मम्मी दुसरी
मम्मी. माझी मम्मी.
तुझी?
त्याची मम्मी या.
इकडे बघ.
आणि मी कोण आहे मग?
मम्मी.
मी कोण आहे रा?
तू पप्पाची मम्मी.
आका काय म्हणत होती, लगीन करायचं?
हा.
कशाला?
आता ती म्हणती माझं लगीन करायचं.
होय का? करायचं कधी का?
वर्धा बघायचं, वर्धा.
वर्धा वर्धाच काढायचं.
काय काढायचं? इकडे बघून बोला की.
डीजे.
डीजे काढायचं होय. हे नाकात बोट घाल नको, काढ बोट. हे बघा मित्रांनो, गावाकडे आले आणि कसले तोंड झाले ते आमचे, डांबरावानी तोंड झाले ते नुसते डांबरावानी.
या आंब खायला.
बघा, आंब्याची पिते येतो का?
कच्चा आहे पण गोड आहे.
<laughs> आणि त्यात आम्ही बसलोय बाहेर बघा. आणि हे ढाबळ आहे का नाही, थांबा एक मिनटं.
कागद.
हे वाला कागद, ह्याच्यातनं ऊन येतं, ते चटकते खाली झोपल्यावर. आणि ते मेट आहे की नाही, त्याच्यातनं ऊन येते, तिथं गार लागते, पण तिथं हातरलं नाही, इथं हातरले. असं आमचा गोळ झाला बघा. त्याच्यामुळं गुरांचं आपलं निवांत चाललंय का.
मीठ लावून.
माझ्याला मीटर लावलं ना का, मी फोड खाते एक.
बघ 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 कसं खाते.
हे बा, मम्मीला दे जा.
मीठ लावून द्या, तसं देऊ नका मला. गोड आहे आंबा बरं का, पण तर माणसाला आंबट आंबा येतं, पण नाही, गोड आहे इथं, लय गोड आंबडतं, म्हणून तर खाते ते. मीठ लावलं का? का आता मीठ लावून पुढं आली मला.
तुला देऊ का बाळा मीठ लावून? हं, दे.
ते का बसले तिला?
तिला दिली की, दिली ना बाई. मग तिला माझ्यात दिलंय तिला.
मग करत ते गावाकडं.
काय बरंच म्हणाय.
हाय का?
गाव ती गाव आहे.
होय.
का?
मला नाही कर म्हण.
का?
हम्म.
इथं आई आहे, बहीण आहे.
होय का? आम्ही राहू का जाऊ?
राही.
इथेच राहू का तिकडे जाऊ?
राही म्हणून जाय.
उद्याच्याला या. मला काय आणणार जेवायला?
जेवण नाही, कोंबडं कोंबडं कापाय.
नको बाबा, मला नाही आवडत.
हा.
मी नाही तर.
कापायला लावली.
कुणाला? काय म्हणते?
काय काका?
कोंबडं.
कोंबडं कापू होय? आई मारेल की मला.
झालं पाणी पाहिजे कोंबड्या.
हा.
कापाय.
<laughs>
पाणी का पाणी सुरी त्याला.
आई गेलं.
हा.
मी तर नुसतं वाटतंयच बघा मगापासून, ह्याला दे, त्याला दे, त्याला दे, त्याला दे. ती काय खायना बघा एक सुद्धा फूड. पोरगं बी आमचं वांढरावानी दिसायलंय पाक.
हा, मम्मीला ठेव तिथं नीट काय.
नको मला बास.
हे मम्मी ठेव तिकडं.
तुझी मम्मी आणि इकडे मम्मी बघू तुझी कसले. ए जा की मम्मी आण जा. गोड आहे का आंबा?
अगं पण रानात जायचं होतं आपल्याला.
जायचंय ग.
वैरण आणायचे.
आणूया का?
माझ्या शिकलं दाखव. नाही येतं का?
असंच असं का शिवाय मी असं दिसतंय का?
नाही येत. नाही येत. नाही.
काय काय वैरण काढू का मी आणते काय डॉक्टर?
आणि ती आण.
खाली खाली.
काम केल्याशिवाय पर्याय आहे का?
खाली खाली.
जा की मला फोड आणि मीठ लावून बापाकडनं.
जरा.
मी नाही.
ए तुला नाही येत बाळा.
जाऊ दे.
मग तिथं आल्यावर मग.
राहू द्या, मीच घेते. तिला द्या बारकीला. आकाची संपली बघा.
आका देऊ का? न ग आंब लय खाऊ नको.
नाही खाऊ नको. बरं खाई नको.
तू का पै ग बस.
कोणल्याचा वेळ आहे बघा ही. इकडं पुढं सगळं मोकळंच राहणार आहे बाबा असं.
तू एकटं का तू का? हा? हा.
कसं वाटलं व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.
काय ग तू आंबा दान गोळा करून कोण खात असेल?
<laughs>
हा? मग आता पडला मग ती कोण खाते आंबट? काय टाक तिकडे. ए घेऊ नको.
घेऊ दे.
हा घेऊन बाळा रे.
घ्या.
नग.
घेऊ दे.
आंबट आहे म्हणलंय ना.
खात नाही.
मग
चल हा.
बर बाय बाय कर. या मग आंबट खायला.
Bye bye.
आंब खायला या म्हणा.
Bye bye.
आंब खायला या.
आंबा खायला या.
असं आम्ही चिरून देतो म्हणा मीठ लावून. खायला या म्हणा.
खायला या.
नक्की या.
नक्की या.
बर बाय.
बाय.
डन करा.
डन.
हम्म.